तर हे आपलं फणस. तर आज करणार आहे आपण फणसाची भाजी. फणसाला मी थोडं गरम पाण्यात वाफवलं 5 मिनटं आणि आता इथं साईडनं थंड व्हायसाठी ठेवलं आहे. आता आपण याचा मसाला तयार. फणसाच्या भाजीसाठी लागणारं साहित्य, जसं तुम्हाला कांदा दिसत आहे, 3 आकाराचे मिडियम आकाराचे कांदे घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या 4-5, ते पहिले होऊ दिले छान खसखस पण होऊ दिलं. आता टाकलं याच्यामध्ये खोबरं. खोबरं पण छान मस्त हळूहळू भाजून घेते, जेणेकरून ते जळणार नाही, काळपट होणार नाही. आणि आता पूर्ण मसाला छान मिक्स करते, तेलात थोडंसं तेल टाकून भाजून घेतला. त्याच्यानंतर मी घेतला आहे फणस, जे आपण पाण्यातून वाफवलेलं होतं गरम पाण्यात, आणि आता ते मी तेल टाकून छान थोडंसं वाफवतं तेलाने पण, म्हणजे तळल्यासारखं करायचं फणस, जेणेकरून आपली भाजी एकदम मस्त लागते, भारी लागते. तर आता फणस पण मी तेलामध्ये पहिले छान होऊ दिलं, आता ते पण साईडनं काढून ठेवते. आता करायचे आपल्याला भाजी. तर बघा फणस छान असं नरम झालं आहे, आपलं कडक बिलकुल नाही आहे. आता घेतला आहे मी तेल, तेलामध्ये आपला जो मसाला आहे तयार केलेला कांद्याचा तो आपण याच्यात टाकून द्यायचा आहे. नंतर लसण अद्रकची पेस्ट आहे ती पण टाकायची. पहिले आपला मसाला छान होऊ द्यायचा आपल्याला आणि त्याच्यानंतर मी लसण अद्रकची पेस्ट टाकून देईल, जेणेकरून आपली भाजी ना खूप भारी लागते.
लसूण अद्रकची पेस्ट टाकली मी याच्यामध्ये.
खूप दिवसाने केली आहे ना छान असं तर आता याच्यात आपण टाकणार आहे लसण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे फायनली. याच्यामध्ये हळद, लाल तिखट टाकत आहे मी 2 चम्मच, आणि टाकत आता आपला गरम मसाला. गरम मसाला, गोडा मसाला आणि घरी केलेला मसाला असं दोन्ही मसाले मिक्स टाकले मी याच्यामध्ये. आणि मस्त स्मेल येऊन राहिला ना. आता याला थोडंसं तेल सुटू देतो मी. अजून भाजीचं पाणी टाकलं नाही तरी बघा तर्री पण मस्त आली कमी तेलात. आत्ता याच्यात टाकते मी हे पीस पहिले याच्यात, जे आपण मस्त तेलातून टाकलेले. कोणाकोणाला आवडते ही भाजी नक्की सांगा मला, कारण का आमच्या इथं आवडते, फक्त सानलला नाही आवडत है ना.
हम्म.
ही भाजी आमच्या इथं सानलला नाही आवडत.
मला नाही आवडत ही भाजी.
आणि हे आता मस्त मिक्स करताय. रस्सा खातो बघताय ना साना?
हो.
याच्यावर
जे भाजी आवडत नाही त्याचा रस्सा खायचा.
मीठ. याच्यात मी हिरव्या मिरच्या टाकल्या, त्याच्यामुळे तिखट, याच्यात हिरव्या मिरच्या असल्यामुळे तिखट कमी आहे बरं. हे बघा, आता भाजीला मस्त तेल सुटलं आहे आणि मी याच्यात पाणी अजून टाकलेलं नाही आहे, कारण का पाणी इकडे गरम करायला ठेवलं आहे. जे वाटणचं जे थोडंसं पाणी होतं, म्हणजे ते आपण मिक्सरच्या पॉटमध्ये असे तेच टाकलं आहे. आणि हे बघा, जवळून बघा, हे बघा कशी दिसून राहिले, मटणाच्या सारखी भाजी दिसत आहे ना. आता आपण याच्यात टाकू पाणी. ज्याला ज्याला याच्यात पाणी नसेल पाहिजे तुम्ही तसे खात असाल, पण आमची तर रस्सा पाहिजे भाजीला म्हणून आम्ही असं खातो. तर चला म्हटलं बरेच जण नाईटचं रुटीन जेवणाचं तुमच्याशी शेअर करा म्हणून चला म्हटलं आज जेवणाचं पण शेअर करून देऊ. आणि हे आता मस्त मिक्स करतो मी.
कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला आवडते भाजी.
हां, मला आवडते ही भाजी, मला आवडते.
मला नाही आवडत.
आणि खाल्ले पण पाहिजे. फणसाच्या भाजीमध्ये बरंच काही असते,
पण मला बरंच काही काहीच नाही पाहिजे.
<laughs> चला बघा भाजीचं ग्रेव्ही बघा, एवढं पाणी टाकल्यावरही भाजीला ग्रेव्ही आहे, पतली नाही झाली एकदम. फायनली आपली थाली झाली रेडी.
रेडी.
फणसाची भाजी, जिरा राईस है ना, कशी
मस्त.